Hi friends, welcome to my channel Anjalis Food Blog. आपण आज बनवूया कंबरदुखी, सांधेदुखी, पाठदुखी आणि कुठल्याही प्रकारच्या हाडादुखीवर गुणकारी अशा आळीवचे लाडू. तर हे बघा, हे किती छान खुसखुशीत लाडू तयार झाले आहे. आळीवचे लाडू बनवण्यासाठी मी आळीव आधी स्वच्छ करून घेतला आहे. यातले खडे वगैरे काढून घेतले, पण याला धुवायचे नाही, धुतलं तर हे चिकट होऊन जातात. त्यानंतर मी 1 किलो गहू घेतले आहे, गहू पण भाजून घेतले. त्यानंतर अर्धा किलो खोबरे घेतलं आहे, खोबऱ्याचे तुकडे करून घेतले, त्याला पण भाजून घेत आहे हलकेसं. त्यानंतर मी कढईमध्ये 1 चमचा तूप घातला आहे आणि अर्धा किलो खारीक फोडून घेतली होती ती घालत आहे. हलकीशी खारीक तुपात परतून घेतली त्याचा स्वाद पण वाढतो, शिवाय तुपात परतवल्यामुळं खारीकची पावडर खूप छान तयार होते. त्यामुळे मी 1-2-3 मिनिटांमध्येच खारीक परतवून घेतली. त्यानंतर कढईमध्ये जवळपास 1 वाटीभर तूप घातलं मी आणि त्यामध्ये डिंक तळून घेत आहे. एवढ्या लाडूसाठी मी 50 ग्रॅम डिंक वापरला आहे आणि आळीवसुद्धा 50 ग्रॅमच होतं. डिंकची तळून व्यवस्थित घ्यायचा, गॅसची फ्लेम थोडी मोठी ठेवायची आणि पूर्ण डिंक तळून घ्यायचा गुलाबी कलर येईपर्यंत, म्हणजे तो आतूनसुद्धा कच्चा राहणार नाही, आतूनसुद्धा सॉफ्ट होतो. हे बघा, डिंक तळून झाला आहे. त्याच कढईमध्ये मी थोडेसे काजू बदाम परतून घेत आहे, काढून घेते. मी हे सर्व साहित्य गार करून घेतलं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटीभर जवळपास खारीक घातली आणि तेवढेच खोबऱ्याचे तुकडे घातले. दोन्ही एकत्र मिक्सरमध्ये फिरवून घेतलं तर याची पावडर छान तयार होते. हे बघा, मस्त अशी खारीक आणि खोबऱ्याची पावडर तयार झाली आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डिंक घातला. डिंकाची पण चांगली बारीक पावडर तयार करून घ्यायची आणि त्याच भांड्यामध्ये मी वरून काजू बदाम पण घातले, ते पण फिरून घ्यायचे. काजू बदाम थोडे जाडसर फिरवले, डिंक मात्र बारीक केला आणि हळीव जे आपण आधी भाजून घेतलं होतं त्याची मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये चांगली बारीक पावडर तयार करून घेतली. अळीव खूप पौष्टिक असतं, त्यामुळं ते खाणं खूप गरजेचं असतं सर्वांसाठीच. त्यानंतर मी इथं 1 किलो गूळ घेतला आहे, पण मी यातला फक्त 700 ते 750 ग्रॅम वापरणार आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू शकता. मी गूळ अगदी बारीक कट करून घेतला आहे. त्यानंतर मी कढईमध्ये जवळपास अर्धा किलो तूप घातले.
आणि तूप गरम होत आहे तोपर्यंत आपण गहू दळून घेतले होते. मी गहू थोडे जाडसर दळून घ्यायचे. घरच्या गिरणीमध्ये 3 नंबरच्या चाळणीने हे गहू दळून घ्यायचे आणि जर बाहेरून दळून आणले तर लाडूसाठी दळतोय म्हणून सांगितलं थोडं जाडसर पीठ हे दळून आणायचं. जर बारीक दळून आणलं तर हे लाडू टाळूला चिटकतात, त्यामुळं थोडं जाडसर पाहिजे हे. त्यानंतर मी यामध्ये काजू बदाम खारी खोबरे जे मिक्सरमध्ये काढलं होतं ते सर्व मिक्स करून घेतलं. त्यानंतर जायफळ किसून घेत आहे थोडंसं. तोपर्यंत आपलं तूप गरम झालं होतं, त्यामध्ये मी कट करून घेतलेला गूळ घालत आहे. आता सारखा हलवत हा गूळ आपण या तुपामध्ये शिजवून घेऊया. तुम्ही तुपाऐवजी तेलसुद्धा वापरू शकता आणि गुळाऐवजी साखरसुद्धा वापरू शकता, पण हे लाडू जर पौष्टिक करायचे म्हटलं तर तूप आणि गूळ वापरायलाच पाहिजे. सारखा हलवत हलवत आपण हे मिश्रण शिजवून घेऊया. गुळाचे खडे राहायला नको अजिबात, त्यामुळे याला सावकाश आणि मंद आचेवर शिजवून घ्यायचं. एक 5 ते 7 मिनिटांमध्ये हा गूळ पूर्णपणे वितळून जातोय तुपामध्ये. हे बघा, गुळामध्ये आता अजिबात खडे शिल्लक नाही राहिलेत. त्यानंतर मी गॅस बंद केला आणि तयार केलेलं सारण आपल्या या पाटीमध्ये घातलं आहे. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे सर्व खूप गरम असतं, त्यामुळं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आधी. तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असेल आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत जा, तुमच्या फ्रेंड्सबरोबर व्हिडिओ नक्की शेअर करत जा. अशा प्रकारे सारण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये लाडू बनवत असाल तर हे जे मिश्रण आहे तुम्ही 2 वेळेस मिक्स करायला पाहिजे. तूप आणि गूळ वेगळा वेगळा शिजवून मिक्स करायचं. एकदाच केलं तर हे ड्राय होऊन जातं आणि नंतर लाडू वळायला त्रास होतो. पण मी जे सारण साहित्य वापरलं आहे ते जास्त नव्हतं, 1 किलो गव्हाचं, त्यामुळे मी हे सर्व साहित्य एकदाच मिक्स केलं आणि लाडू तयार करण्यासाठी हे सारण तयार करून घेतलं आहे.
मस्त असे लाडू तयार होत आहेत हे आणि खूप छान आहेत हे लाडू. अगदी 2-1 महिनेसुद्धा टिकतात हे. हे बघा, खूप छान असा मस्त गोल गरगरीत लाडू तयार झाला आहे. अशा प्रकारे मी आता सर्व लाडू तयार करून घेते. शिवाय लाडू खूप पौष्टिक आहे, कारण आळीव हळीव आपण असं खात नाही, पण लाडूच्या निमित्ताने ते प्रत्येकाला खाल्लं जातं. आणि हाडाचे दुखणे आजकाल घरातून एक तरी पेशंट असतात ज्यांचे हात पाय कंबरदुखी, पाठदुखी हे सर्व त्रास असतात, त्यासाठी हे लाडू खूप गुणकारी आहेत. शिवाय ही रेसिपी सर्वांना आवडणारी आहेत, अगदी लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वजण हे लाडू खाऊ शकतात. एवढ्या सारणामध्ये जवळपास 55 ते 60 लाडू तयार झाले होते. हे लाडू तयार करून अगदी ड्राय डब्यामध्ये ठेवून 2-3 महिनेसुद्धा वापरता येतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तुमच्या फॅमिली अँड फ्रेंडबरोबर व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघतायत, कुठल्या शहरातून गावातून बघताय तेही मला कमेंट करून सांगत जा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपण परत भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you so much.